शिरपूर तालुक्यातील हिसाळे ते सुळे रस्त्यालगत असलेल्या राखीव वनक्षेत्रात कक्ष क्रमांक एक हजार एक या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास वन विभागाचे पथक गस्त घालत असताना एका कारमधून सागवानचे लाकूड घेऊन जाताना एकाला रंगेहात पकडण्यात आले. वनसंरक्षक नेनू सोमराज, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, विभागीय वन अधिकारी राजेंद्र सदगीर यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर वन विभागाचे पथक गस्त घालीत असताना वनक्षेत्र शिरपूर प्रादेशिक परिमंडळ रोहिणी नियतक्षेत्र भोयटी बिटातील हिसाळे ते सुळे रस्त्यालगत असलेल्या राखीव वनक्षेत्रात कक्ष क्रमांक एक हजार एक या भागात लाकडाची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास कार क्रमांक एम एच चौदा बी के नव्वद बावीस उभी दिसून आली. सदर कारची पाहणी केली असता अवैधरित्या सागवान इमारती लाकूड मिळून आले. वाहनासह दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तो शिरपूर कार्यालयात जमा करण्यात आला. पुढील तपास वनपाल रोहिणी करीत आहेत. सदरची कार्यवाही भारतीय वन अधिनियम एकोणावीसशे सत्तावीस कलम एक्केचाळीस दोन, बेचाळीस एक, दोन ब बावन्न, महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदा नियम पन्नास एक नियम अन्वये करण्यात आली. सदरची कारवाई वनक्षेत्रपाल के डी देवरे, वनपाल आर टी पाटील, वनरक्षक मनोज पाटील, कृष्णकांत साळुंखे, राहुल देसले, ज्योतिबा कांदे, सोनल मगरे, सीताराम भिल, लिंबाज पिजारी यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.